त्यांना खूप त्यांना विनंती केली आहे की डॉक्टरांची सविस्तर माझी चर्चा झाली चार दिवस ते निकाली आणि त्यांना प्रचंड विकनेस आलेला आहे आणि डॉक्टरांचं तेच म्हणणं होतं की अन्न चार दिवस पाहिज पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस विकनेस आलाय त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ट्राउझी असं फिलिंग येत आहे म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना म्हणून त्यांना आराम करत होता मी त्यांना म्हणत होते उठूच नका पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून मिनिटं मी त्यांना म्हणले काळजी करू नका तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या घरातले पण काळजी करत असतील ना अर्थातच आणि त्यांचं म्हणणं होतं की बीएमसी ला मी विनंती करावी मी कालही बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा ह्या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न थोडस बरासा सुटलेला आहे त्यामुळे आजकाल जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे त्यांचं म्हणणं असं होत की चार लाइट्स म्हणजे एखाद अंधारात आणि पावसी आहे त्यामुळे चार लाइट्स इथे असले पाहिजेत ची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे त्यामुळे आई येताना ही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे तर मी आता म्युन्सिपल कमिशनरला फोन करणार आहे आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय टॉयलेटची पण केलेली दिसली पण त्याच्यातली स्वच्छता आणि अन्ना जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी बघा मी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुमचं सगळ्यांना वगैरे आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची सगळेच लोक येत आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये तर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने ही कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे तर काहीतरी त्यांनी एक लावू द्या बोलणारी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा

सत्ता दाऱ्यांच्या हे आमच्यावर टीका करेल जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे

दोन हजार अठरा मध्ये का वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे आज आमदार आहेत अडीचशे आमदार काय लागतात एक सुट्टी पे काम करायचं असेल तर काय नाही करू शकत

किंवा मोठे रस्ते ऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी चर्चा तर झाली पाहिजे लोकशाही आहे हुकुमशाही नाही आणि लोकशाही देणार नाही आमचं म्हणणं शिवसेना एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे आमदार किती आहेत त्यांचे आमदार अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे

खाली गया खाली गया तो मनोज जजा के पार्टी उनके भाषण ज्यादा टारगेट करना चाहिए नीतेश एक शिंदे ने उनको वादा किया था की आपके आदेश मिलेगा नीतेश भूलवर्गे

कुणा तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं असेल कारण का ही लोकशाही लोकशाहीतून चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलन ऐकून तर घेतलं पाहिजे नाही दडपशाही नाही लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने दोन्ही आंदोलन करत असेल तर ते आपल्या संविधानात तो अधिकार बाबासाहेबांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना मैं बड़ी विनम्रता मैं बड़ी से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए यहाँ जो टॉयलेट है वो साफ होनी चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट्स रात को नहीं सबको दिक्कत होती है तो उन्हें तो तो लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है कि आप एक ऑल पार्टी मीटिंग बुलाइए और निर्णय लीजिए अजय भी बुलाइए मंडे है जबाबदार आज निर्णय विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हातात आहे सरकारच्या सरकारनी याची उत्तर दिली आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचंय ना सगळे पक्ष घर फोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची वेळ आली आमचे पक्ष फोडले आमची घरं फोडली ना आता घ्या सत्ता असलाय लाल गाड़ी प्राइवेट प्लेन हेलीकॉप्टर माए बाप जनता बीजेपी की तरफ ऐसी नहीं किया है अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं ये वो वक्त नहीं है सर और जुम्मे जुम्मे अभी तो आया है दस साल सत्तर साल से महाराष्ट्र और देश कितने चला है अरे अभी तो है ना ग्यारह साल से वही तो है ना एक दो साल से ग्यारह साल से गली सरकार